हा चाट खायला कोणाला नाही आवडत. चाटचे वेगवेगळे प्रकार, आहा हा, भेळ, पाणीपुरी, तर त्यातलाच एक रगडा पॅटीस इथे आज मी बनवलेला आहे. आणि यासाठी परफेक्ट ragda कसा बनवायचा, परफेक्ट patties कसं बनवायचं आणि चटण्या, मेन त्याचं जे चव असते ती चटण्यांमध्ये असते. तर या आंबट गोड तिखट या चटण्या कशा बनवायच्या याचीही सविस्तर स्टार्ट टू एंड रेसिपी आहे. आह आह आह, मस्त. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. परफेक्ट स्ट्रीट स्टाईल आपण रगडा पॅटीस कसं बनवायचं ते बघणार आहोत. अतिशय मस्त आणि फटाफट बनवून तयार होतं. पण अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी मधुराज रेसिपीला यूट्यूबवर पटकन subscribe करा. तर स्टेप बाय स्टेप आपण ही पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. सगळ्यात आधी 1 कप इथे मी पांढरा वाटाणा घेतलेला आहे. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि काय होतं ना, कडधान्यांवर थोडीशी धूळ असते. हा वाटाणा एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता वाटाणा स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि शक्य असल्यास रात्रभर, अदरवाईज एक 5 ते 6 तास हे छान सोक करण्यासाठी ठेवून द्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आपण चिंच गुळाची आंबटगोड चटणी कशी बनवायची ते बघूयात. याचे वेगवेगळे व्हेरिएशन्स मी ऑलरेडी दिलेले आहेत. तर इथे ना 1 कप चिंच मी घेते पाण्यामध्ये. ही चिंच पाण्यामध्ये घालून ही पण धुवून घ्यायची, म्हणजे त्यावर जर काही माती काही कचरा असेल, इवन हे जे धागे असतात हेही काढून घ्यायचे. आता इथे बाउलमध्ये छानपैकी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गॅस बंद करते. यामध्ये ही आपण स्वच्छ धुवून घेतलेली चिंच घालूयात आणि या पाण्यामध्ये ही चिंच साधारण एक अर्धा तास आपण सोक करण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे चिंच खूप छान अशी मौसूद होईल. इथे साधारण 6 तास हा वाटाणा भिजत घातला होता आणि छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता पुढे काय करायचं, हा वाटाणा याच्या पाण्यासकट कुकरमध्ये घालायचं. यामध्ये हळद घालूयात, आणखी थोडंसं पाणी ॲड करायचं, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. चला आता patties बनवण्यासाठी बटाटे घ्यायचे. 4 अगदी मध्यम आकाराचे बटाटे आहेत. हे 4 बटाटे घेतले तर 6 ते 7 patties बनवून व्यवस्थित तयार होतात. तर यात थोडं पाणी घालूयात, खूप पाणी नाही घालायचं, थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं ना, बटाट्याचं साल पटकन निघून येतं. आता झाकण ठेवायचं, आणि मध्यम आचेवर एकतर वाफवून घ्या किंवा 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्या. चला, इथे चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आता मॅशर घ्यायचा आणि मॅशरने छान अशी पूर्ण त्यातला आहे ना कोळ काढून घ्यायचा जितकं शक्य असेल. मिक्सरला फिरवून घेतलं काहीच हरकत नाही, किंवा मग मॅशरने मॅश करून घेतले तरी चालेल. आता हा जो मॅश केलेला पल्प आहे, इथे खाली कढई घे, त्यावर एक चाळणी ठेवून हा पल्प पूर्ण आपण गाळून घेणार आहोत. पूर्ण यातलं पाणी निथळून घ्यायचं. चला, एकदा हा पल्प गाळून घेतलेला आहे, पण ही चिंच आहे ना यात आणखी थोडासा पल्प आहे बाकी. सो काय करायचं, हे पुन्हा यामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं यामध्ये पुन्हा पाणी घालायचं. खूप नाही, अगदी एक पाव कप पाणी किंवा 3 ते 4 चमचे पाणी पुरेसं आहे. आणि पुन्हा हे एकदा मॅश करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा हा पल्प गाळून घेऊयात. चला, इथे पूर्ण आहे ना चिंचेचा पल्प मी काढून घेतलेला आहे. आता जितकी चिंच आपण घेतली होती तितकाच मी इथे गूळ घेतलेला आहे. आता ही चटणी आहे ना ही आंबट अशी एक्सपेक्टेड नसते. आंबट, गोड, तिखट असे सगळे चटपटीत स्वाद यामध्ये आले पाहिजे. तर यामध्ये घालायचं 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ. मीठ घालताना जरा बेताने घाला, कारण काळं मीठ आहे, चाट मसाला हे ऑलरेडी खारटे असतात. आता हे एकत्र छान याला ग्लेज येईपर्यंत 7-8 मिनिटं शिजवून घ्यायचं. छान 7 ते 8 मिनिट हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकाल ही चटणी सुंदर दिसते. थंड झालं की हा वरचा जो फेस आहे तोही निघून जाईल. हे बघा. आणि ही आत्ता जरी दिसताना थोडी पातळ वाटली तरी जस जसा वेळ जातो ना तसतशी ही छान दाटसर व्हायला सुरुवात होते. सो आपली ही आंबट गोड तिखट अशी चिंचेची चटणी पण बनवून तयार आहे. चला, बटाटे ना छान असे मध्यम आचेवर 20 मिनिटं वाफवून घेतलेले आहेत. वाह, चेक करूयात. येस, बटाटा आतपर्यंत शिजलेला आहे. आता हा काढूयात डिशमध्ये. आता बटाटा शक्यतो ना कधी पण गरम गरम असताना त्याचं साल काढून घ्यायचं. बघू शकाल पटकन साल निघलं जातंय. ते जे मीठ आपण घातलं होतं ना त्यामुळे. आता हा बटाटा गरम गरम असतानाच असा छान मॅश करून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर किसून घेतला तरी काहीच हरकत नाही. बघा किती छान मॅश होतोय.
चला, बटाटा छानपैकी मॅश झालेला आहे. आता पुढची स्टेप, ragda ना, ragda आणि patties याला मूळ जो स्वाद असतो तो चटण्यांचा असतो, त्यामुळे फार याला तामझाम नाही केलं तरी चालतं. आता यामध्ये किसलेलं आलं घालते, अर्धा इंच आलं किसून घेतलंय, मिरचीचा ठेचा आहे हा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. That's it. आता हे एवढंच सगळं आपल्याला फक्त मिसळून घ्यायचं. तुम्ही आवडीप्रमाणे मग लिंबाचा रस, धनेपूड वगैरे यामध्ये मिसळून घेऊ शकता. आता इथे ना बटाटा जर खूप पचपचीत शिजला असेल, त्यात पाणी खूप राहिलं असेल तर काय करू शकता, तर यामध्ये थोडं 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा पोहे घ्यायचे मुठभर, मिक्सरमध्ये फिरवून ते घालू शकता किंवा मग तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता हे मिश्रण घेऊयात आणि याच्या patties तयार करूयात. सो काय आकारात तुम्हाला बनवायच्या त्या आकारात तुम्ही बनवू शकता. म्हणजे खूप जर जाड हवी असेल तर जाड ठेवू शकता, पातळ हवी असेल तर पातळ ठेवू शकता. थोडीशी मोठी आणि पातळ ठेवते म्हणजे ते छान सगळ्या बाजूने भाजली जाते. हे बघा, तर याच पद्धतीने सगळ्या patties तयार करून घेते. चला तर मग इथे ragda देखील छान शिजलेला आहे, मध्यम आचेवर शिजवून घेतला. वा, तुम्ही बघू शकाल मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि हा ragda छान मॅश करून घेऊयात. खूप पण मॅश करायची गरज नाहीये, त्यातलं जे टेक्स्चर आहे ते दिसलं पाहिजे. आता थोडंसं यामध्ये पाणी घालते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यापूर्वी. आहा हा, सुंदर. याला पाणी घातल्यावर एक उकळी काढलेली आहे. जसजसा वेळ जातो तसतसा हा ragda घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हे ॲक्च्युली जो स्ट्रीटवर मिळतो ना त्या रगड्यामध्ये काही नसतं, फक्त मीठ घालून, हळद मीठ घालून शिजवलेला असतो आणि तव्यामध्ये तो पसरवून तो कायम आहे ना असं तापत ठेवलेला असतो आणि जसं लागतं तसं त्याच्यात पाणी ॲडजस्ट केलं जातं. आता ते स्ट्रीट स्टाईल कसं सगळं लेअर करायचं ना ते आपण बघूयात. चला आता ना patties बनवून तयार आहे. तव्यामध्ये तेल घालायचं मधोमध, डीप फ्राय करायची अजिबात गरज नाही आहे. तेलामध्येच ही पॅटी घालून आता मी सध्या दोनच करून दाखवते, शॅलो फ्राय करायच्यात. काय मस्त सुवास दरवळतोय या पॅटीजचा. आता यावर थोडंसं तेल घालूयात आणि ह्या उलटवून दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेऊयात. आहा हा, हवं असेल तर आणखी डार्क ब्राऊन रंग केला तरी काहीच हरकत नाही. मी थोडा करणार आहे, दोन्ही बाजूने थोडा आणखी ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेणार आहे. आ हा हा, दोन्ही बाजूने खमंग खरपूस अशी हे भाजून घेतलेली आहे पॅटी रगडा पॅटीची. क्या बात है, मस्त दिसतंय. चला आता मस्त चटपटीत अशी हिरवी चटणी करूयात. तर यासाठी 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून डाळवं घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालूयात हिरव्या मिरचीचे तुकडे, एक लसूण आणि अगदी छोटा तुकडा आल्याचा, काळं मीठ अगदी चिमूटभर, पाव चमचा चाट मसाला, नेहमीचं मीठ चवीपुरतं, पुदिना आणि कोथिंबीर. आता हे ना, हे असंच काहीच न घालता आधी सुकं वाटून घेऊयात. चला, सुकं वाटून झालं की यामध्ये ना मी बर्फाचा खडा घालणार आहे पाण्याच्या ऐवजी. म्हणजे काय होईल, याचा चटणीचा रंग जो आहे तो आहे तसा इंटॅक्ट राहील आणि तो रंग नाही बदलणार. क्या बात आहे, मस्त दिसतंय. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं थंड पाणीच घालायचं आहे, खूप नाही गरज, कारण बर्फाचं पाणी अजून रिलीज होतंय. चला चेक करूयात. वाह, क्या बात है, काय सुंदर रंग आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी बघा मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि रंगही आहे तसा राहिलेला आहे. वा वा वा. चला आता हा सगळा ragda आहे ना, कसं करायचं तुम्हाला दाखवते. असा पॅनमध्ये मस्त काढून घ्यायचा आणि जेव्हा सर्व करायचं ना तेव्हा तवा गरम करायला ठेवायचा. हे दिसावं अप्रतिम ह्यासाठी काय करतात, ही अशी लाल तिखटाची लाईन मारून घ्यायची आणि चाट मसाला. आहा हा, काय दिसतंय भारी, मस्त. चला आपला ragda तयार आहे, patties तयार आहे, चटण्या तयार आहेत. आता हे मस्तपैकी असेंबल करूयात. आता हे असेंबल करताना मस्त असा गरमागरम ragda खाली बेसला, त्यावर गरमागरम patties घालायच्या, त्यावर थोडासा ragda, बारीक चिरलेला कांदा, शेव आणि मस्त आंबट गोड चिंचगुळाची चटणी, हिरवी चटणी. आहा हा, क्या बात है. रगडा पॅटीस भन्नाट झालेला आहे, मस्त चटपटीत लागतं चवीला. आह, नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.